नगरपालिकेचं काम आहे ना साफसफाईचं.
आम्ही गरीब लोक.
हा? गरीब लोक आहे आम्ही, काय करायचं आम्ही? ये मी असे आदू आहे, मला यावं जावं लागत, पाय सटकला सुटकला, मग काय करायचं?
बिल्डिंगची सोय नाही.
हा?
पाईपलाईन
काहीच नाही ना, पाईप नाही, काय नाही, सारी गटर खाली येते.
महात्मा फुले नगर येथे.
पाईपलाईन नाही, काय नाही.
रोज लोक येत नाही का इथं?
हा.
रोज लोक सफाईला येते नाही का?
नाही ना, सफाईला येते नाही ना लोक.
किती दिवसातून येते?
आता कशाचे येते? आता उगाच सांगितलं होतं म्हणून ते आले होते.
रोज रोज येत नाही?
कोणीच येत नाही.
किती दिवसातून येतात मग?
येतेच नाही म्हणे, किती दिवसापूर्वी भाऊ येतेच नाही ना.
मग आता
त्यावेळेसच येतात.
अर्ज द्यावा त्यावेळेस येतात.
या गटारी तुंबलेल्या आहे का इथं?
हा, गटरी तुंबलेले आहे ना साऱ्या.
बर.
इथं बुद्ध विहार आहे. आता बाबा पुढच्या महिन्यामध्ये आमचे कार्यक्रम चालू होतील.
कार्यक्रम चालू होते, काय करायचं?
हे साम्राज्य बघा कसं आहे, किती बाया नाही.
महात्मा
बसता उठायला हे नाही, नुसतं वास येतो, घाण, किडे पडले त्याच्यामध्ये.
मग
लहान मुलं खेळते ना इथं?
लहान मुलं खेळा त्यांना.
त्या दिवशी सटकला एक मुलगा, सटकला, मेंदूवर लागला असतं त्याला.
मग
हे किती साम्राज्य खराब आहे. नगरपालिकेचं काम आहे बघायचं. आम्ही असं आता हे बुद्ध व्यवहार आहे इथे याच्या समोर.
उद्या यार सामने अशी घाण मानल्यावर.
मग सांगा बरं.
हा?
चार पाहुणे येत आहे, काही होतं असं नाही राहत. नगरपालिकेचं काम आहे, येते या बा आता तात्पुरतं भरलं ते लगेच निघून गेले.
निघून गेले ते.
महिला दिनानिमित्त Lions Club, Lioness Club of Kopargaon व साईज्योती हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्यमाने महिलांसाठी मोफत तपासणी शिबिर, मूळव्याध, भगंदर, फिशर तपासणी व मोफत औषध. वेळ शनिवार दिनांक 8 मार्च 2025 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत. ठिकाण साईज्योती हॉस्पिटल, संभाजी महाराज चौक, कोपरगाव. संपर्क डॉक्टर काजल गलांडे.